लोकशाहीत टीका ही गरजेचीच आहे. प्रश्न विचारले गेलेच पाहिजेत. सत्तेत असलेल्यांना जाब विचारायला गेलाच पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की लोकशाही फक्त टीकेवर चालत नाही, ती चालते संवादावर, समजूतदार भाषेवर आणि राजकीय परिपक्वतेवर. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ughad ughad. आज आपण ज्या मुद्द्यावर बोलतो तो व्यक्तिविरोधात नाही, तर राजकीय भाषेच्या पातळीविषयी आहे. रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल. रवींद्र चव्हाण हे मेहनती, ऍक्टिव्ह आणि ग्राउंड लेवलवर काम करणारे नेते आहेत. कार्यकर्त्यांपासून ते मंत्रिपदापर्यंतचा त्यांचा प्रवास कोणीही नाकारू शकत नाही. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असो किंवा डिजिटल गव्हर्नन्स असो की प्रशासनावरचं त्यांचं लक्ष, त्यांचं योगदान नक्कीच आहे. प्रश्न निर्माण होतो जेव्हा ते विलासराव देशमुख यांच्याबद्दल बोलतात. आता विलासराव देशमुख म्हणजे फक्त एक मुख्यमंत्री नव्हते, ते महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक पर्व होतं. हो, त्यांच्या काळात चुका झाल्या, वादग्रस्त निर्णय झाले, त्यांच्यावर चर्चा होऊ शकते, टीकाही होऊ शकते. पण मुद्दा आहे की ही टीका कशी केली जाते. धोरणांवर टीका करणं वेगळं आणि एखाद्या नेत्याच्या प्रतिमेवर हल्ला करणं वेगळं. अनेक वेळा असं जाणवतं की रवींद्र चव्हाण त्यांची टीका पॉलिसी अनालिसिसपेक्षा जिथे आकडे, उदाहरण आणि गव्हर्नन्स फेल्युअर्स असायला हवेत तिथे शब्द जास्त बोलताना दिसतात. आणि जेव्हा विषय एक दिवंगत नेत्याचा असतो तेव्हा राजकीय मतभेद असले तरी भाषेत संयम अपेक्षितच असतो. टीका जर फॅक्ट्सवर आधारित असेल, डेटा सोबत असेल, हे चुकलं, बरोबर, हे असं करता आलं असतं, तर जास्त विश्वासार्ह ठरते. पण जेव्हा टीका टोमणे, उपरोध आणि आक्रमक भाषेवर होते तेव्हा मूळ मुद्दा मागेच पडतो. आणि मोठ्या नेत्यांवर टीका केली की राजकीय चर्चेत व्हिजिबिलिटी मिळते, हे सत्यच आहे. पण व्हिजिबिलिटी मिळाली म्हणजे टीका आपोआप योग्य ठरते असं नाही. कधी कधी असं वाटतं की विलासराव देशमुखांवरील टीका ही त्यांच्या धोरणांवर कमी आणि त्यांच्या राजकीय पोझिशनिंगवर साठी जास्त वापरली जाते. विरोधकांचं काम फक्त दोष दाखवणं नाही, ते दोष का झाले, कसे टाळता आले असते, पुढे काय सुधारणा शक्य आहेत हे सांगणंही तितकंच महत्वाचं होतं. जर राजकारणात आक्रमकता चालते, पण जर त्यातून आदर हरवला तर नेतृत्वाची उंची कमी होते. आज महाराष्ट्राला फक्त आरोप प्रत्यारोप नकोत, तर परिपक्व विचारपूर्वक चर्चा हवी आहे. नेत्यांचं मूल्यमापन फक्त ते किती मोठ्यानं बोलतात यावर नाही, तर ते कशासाठी, कसे आणि कुठल्या हेतूने बोलतात यावर व्हायला हवं. कारण इतिहासात फक्त गाजवणारे नाही, तर जबाबदारीने बोलणारे नेते लक्षात ठेवले जातात. तुम्हाला काय वाटतं? टीका करताना भाषा आणि मर्यादा महत्वाच्या आहेत का, की राजकारणात सगळं चालतं? हे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि अशा सुसंस्कृत राजकीय चर्चेसाठी ughad ughadला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.